प्रत्येक महिन्याला काही ना काही वाद होऊन चर्चेत येणारा समृद्धी महामार्ग आज पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याचं कारण ठरलंय रस्त्याच्या मधोमध ठोकलेले असंख्य खिळे. या खिळ्यांमुळे चार वाहनांचे टायर फुटले, पण सुदैवाने मोठा अपघात आणि जीवितहानी झाली नाही. हा प्रकार जेव्हा प्रवाशांनी महामार्ग पोलिसांना कळवला तेव्हा पोलिसांनी उलट अरेरावी केल्यानं प्रवाशांना चांगलाच मनस्ताप झाला होता. या घटनेनंतर तब्बल तीन तास महामार्ग प्रवासासाठी बंद केला होता. पण प्रश्न हा आहे की रात्रीच्या वेळेला रस्त्याच्या मधोमध एवढ्या मोठ्या प्रमाणात खिळे कुणी ठोकले? हे खिळे ठोकेपर्यंत पोलिसांना खबर का पोहोचली नाही? खिळे ठोकण्यामागे चोरीचा काही डाव आहे का? पोलिसांची यात काही मिलीभगत आहे का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित झालेत. ह्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. छत्रपती संभाजीनगर जवळच्या दौलताबाद परिसरात समृद्धी महामार्गाच्या एका पुलावर रात्री एक ते दोनच्या दरम्यान नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या अनेक गाड्या अचानक पंक्चर व्हायला लागल्या. तीन ते चार गाड्यांचे टायर फुटले आणि यामुळं समृद्धी महामार्गावर जवळपास चार तास ट्रॅफिक थांबली होती. जेव्हा प्रवाशांनी गाड्या बाजूला घेऊन रस्त्यावर पाहिलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. एका पुलावर शंभर पेक्षा जास्त विशिष्ट प्रकारचे खिळे ठोकलेले दिसले. हे खिळे हातोड्याने मारल्यावर तुटतील असे नव्हते. ते केमिकलच्या साहाय्याने रस्त्यात इतक्या खोलवर रोवले होते की गाड्यांचे चारही टायर जागीच पंक्चर होत होते. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की खिळे ठोकले कुणी? तर सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की हा चोरट्यांचा डाव असावा, गाड्या पंक्चर करून प्रवाशांना लुटण्याचा त्यांचा प्लॅन असेल, असा विचार प्रवाशांनी आणि स्थानिकांनी केला. पण जेव्हा तपास झाला तेव्हा एक धक्कादायक प्रकार समोर आला. हे खिळे चोरट्यांनी नाही तर रस्त्याचं काम करणाऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनीने ठोकले होते. ही कंपनी ब्रिजच्या दुरुस्तीसाठी काम करत होती, त्यासाठी हे खिळे ठोकले गेले असं सांगण्यात आलं. पण जर काम सुरू होतं तर बॅरिगेटिंग का नव्हती? आणि सगळ्यात महत्त्वाचं हे की हे खिळे रात्रीतूनच का ठोकले गेले असे प्रश्न प्रवाशांना पडलेत. गाड्या पंक्चर झाल्यावर रात्रीच हे खिळे काढून टाकण्यात आले, पण जर यामुळे एखाद्या गाडीचा मोठा अपघात झाला असता, कुणाचा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण असणार होतं, असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कॉन्ट्रॅक्टर आणि चोरट्यांची काही मिलीभगत आहे का असा संशय देखील प्रवाशांनी व्यक्त केलाय. त्यानंतर जेव्हा प्रवाशांनी हा प्रकार महामार्ग पोलिसांना कळवला त्यानंतर ते घटनास्थळी पोहोचले. संतापलेल्या प्रवाशांनी पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली. खिळे ठोकण्याच्या आधीच अलर्ट का नाही दिला? रस्त्यावर सूचना का नव्हत्या? सुरक्षेची जबाबदारी कुणाची? अपघातात एखाद्याचा जीव गेला असता तर जबाबदार कोण? असे अनेक प्रश्न पोलिसांना विचारण्यात आले. पण पोलिसांनी उलट प्रवाशांवरच अरेरावी केल्याचा आरोप प्रवाशांनी केलाय. कॉन्ट्रॅक्टरबद्दल विचारल्यावर तो हैदराबादला आहे, त्याचा फोन लागत नाही अशी कारणं पोलिसांकडून देण्यात आली. त्यामुळे प्रवासी अजूनच संतापल्याचं पाहायला मिळालं. सोबतच महामार्ग पोलिसांनी सांगितलंय की रस्त्याच्या मजबूतीसाठी रस्त्यावर पडलेल्या चिऱ्यांमध्ये केमिकल टाकण्यासाठी हे खिळे, ज्याला त्यांनी नोझल म्हटलंय, ते ठोकले होते.
पण पुन्हा तोच मुद्दा की हे काम दिवसा का नाही केलं? काम करण्याच्या ठिकाणी बॅरिगेट्स का लावले नाहीत? किमान काम झाल्यानंतर नोझलचा वर आलेला भाग का कापला नाही? आणि तो नोझल असो किंवा खिळा, त्याने गाड्यांचे टायर फुटून लोकांचा जीव तर धोक्यात आलाय हे सिद्ध झाले. आता पाहायचं झालं तर आधीच समृद्धी महामार्गावर अपघात नवीन नाहीयेत. प्राथमिक माहितीनुसार आतापर्यंत समृद्धी महामार्गावर दोन हजार एकशे एकसष्ट अपघात झालेत, ज्यात एकशे अकरा जणांचा मृत्यू झालाय आणि दोन हजारहून अधिक जण गंभीर जखमी झालेत. यात बहुतेक वेळा मोठे अपघात हे महामार्ग प्रशासनाच्या चुकीमुळे झालेत. आणि आता तर कसलीच पूर्वकल्पना न देता रस्त्याच्या मधोमध एवढे खिळे ठोकल्याने प्रशासनाच्या हलगर्जीपणाकडे लक्ष वेधलं जाते. दरम्यान आता खिळे ठोकण्याचे आदेश देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर काय कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता त्यावर कारवाई करा अशी मागणी सुद्धा प्रवाशांनी केली आहे. मात्र पोलीस हे प्रकरण किती गांभीर्याने घेतील हा प्रश्न आहे. बाकी समृद्धी महामार्गाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हालाही असे काही अनुभव आलेत का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.